सर्वांना नमस्कार आणि शेवे केंद्रामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या आणि सुंदर असा अथांग असा समुद्रकिनारा लाभलेल्या रायगड जिल्हा परिषद शाळा पिरवाडी येथे शेवे केंद्राची डिसेंबर माहाची शिक्षण परिषद आयोजित केली होती. आणि खरोखरच सुंदर असा निसर्ग, सुंदर असा परिसर आणि या सुंदर परिसराच्या सानिध्यामध्ये वसलेली ही सुंदर अशी पिरवाडी शाळा खरंच अगदी खूप खूप सुंदर. आणि या आजच्या शिक्षण परिषदेसाठी खरंच पूर्वतयारी ही खूप सुंदर केलेली होती. अगदी गुलाबाची फुलं, त्याचबरोबर विविध रंगीबेरंगी फुले असलेली बुके, त्याचबरोबर विविध फुलांबरोबरच सुंदर अशी काढलेली सुंदर अशी रांगोळी, त्याचबरोबर सुंदर असं आपण म्हणूया की एखादा आपला घरगुती कार्यक्रम ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे आजच्या या शिक्षण परिषदेसाठी सर्व व्यवस्था केलेली होती. आणि अशा या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेल्या पिरवाडी या शाळेमध्ये आमची डिसेंबर माहाची शेवे केंद्राचे शिक्षण परिषद आज मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली होती. आजच्या या शिक्षण परिषदेचे सुंदर असे सूत्रसंचालन आमच्या नागाव शाळेच्या आदरणीय शिक्षिका सौ मेहत्रे मॅडम यांनी केले. चला तर मग आपण आजची काही क्षणचित्र पाहूया.
निसर्गाच्या कुशीत सागर, अथांग सागर ज्याला एक वारसा म्हणून लाभलेला आहे, अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या पिरवाडीमध्ये आज आपली ही शिक्षण परिषद आपण आयोजित केलेली आहे. नमन करूया विनायकाला, नमन करूया विनायकाला. त्याचप्रमाणे पूजन होत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं. जनतेसाठी जगला एक योद्धा, तो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता ज्याला जन्म दिला ते आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या तेजाच्या पूजनाला भारतीय संस्कृतीत असाधारण असे महत्व आहे. तेव्हा दीप प्रज्वलनातून आपण अज्ञानाच्या अंधकार.
आजच्या या शिक्षण परिषदेसाठी नागाव ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच साहेब श्री चेतनजी गायकवाड सर उपस्थित होते. त्याचबरोबर नागाव ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र नाईक सर हे सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी नागाव ग्रामपंचायतीच्या सदस्या सन्माननीय सौ अमृताताई घरत, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीच्या सुद्धा त्या सदस्य आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी नागाव ग्रामपंचायतीच्या सन्माननीय सदस्य सौ विनयाताई, त्याचबरोबर दीपिकाताई याही उपस्थित होत होत्या. त्यानंतर मात्र प्रार्थनेने आजच्या या शिक्षण परिषदेला सुरुवात झाली.
सांगा पांडुरंगा, मौन का धरिले तुम्ही, सांगा पांडुरंगा. मौन मौन का?
बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा, मुलुक मोत्याच्या दाण्याचा, मुलुक मोत्याच्या दाण्याचा, जणू शंभर नंबरी सोन्याचा हा देश दिलदार बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा. जन्म तुझ्या पोटी झालाच असता, माते हा शिवाजी सुंदर दिसता. जन्म तुझ्या पोटी झालाच असता, माते हा शिवाजी सुंदर दिसता. कल्याण लुटीचा सन्मान ऐसा, कल्याण लुटीचा सन्मान ऐसा, त्या सुभेदाराच्या सुनेचा हा देश दिलदार बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा हा देश दिलदार बाण्याचा.
पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष होतो आमच्या या मनमंदिरात. चला करूया आदरपूर्वक स्वागत, चला करूया आदरपूर्वक स्वागत आपुल्या या ज्ञानमंदिरात, आपुल्या या ज्ञानमंदिरात. त्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचे अगदी प्रेमपूर्वक, आदरपूर्वक यथोचित असे स्वागत करण्यात आले. चला मग त्याची काही आपण क्षणचित्र पाहूया.
आमच्या शेवे केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर हे सुद्धा आजच्या आमच्या शिक्षण परिषदेला उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व मान्यवर उपस्थित होते आणि खरंच आजची जी शिक्षण परिषद होती याची सुरुवातच खूप सुंदर असा निसर्ग परिस रम्य परिसर, त्याचबरोबर सुंदर अशी रांगोळी, सर्व फुलांची सुंदर अशी सजावट, सुंदर अशी पूर्वतयारी, सुंदर असं नियोजन, सर्व मान्यवरांची उपस्थिती, त्यांचं स्वागत, प्रार्थना गायन, पूजन, दीपप्रज्वलन, स्वागताचा कार्यक्रम, अशा प्रकारे आमच्या शिक्षण परिषदेची माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या शेवे केंद्राच्या शिक्षण परिषदेची खूप सुंदर अशी सुरुवात झाली. त्याचबरोबर आजच्या या शिक्षण परिषदेचे आणखी वैशिष्ट्य म्हणजे आमच्या केंद्रस्तरीय ज्या स्पर्धा झालेल्या होत्या त्या केंद्रस्तरीय स्पर्धा आणि तालुकास्तरीय स्पर्धांमध्ये ज्या शाळांनी यश संपादन केले होते त्या सर्वांचं, अगदी त्या शाळांचं, त्या सर्व गुरुवर्यांचं कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर आलेल्या सर्व गु गुरुवर्यांना सुद्धा गुलाब पुष्प देऊन त्यांचंही स्वागत करण्यात आलं.
स्वागत केलं. या कार्यक्रमाच्या निवेदिका सन्माननीय म्हेत्रे मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी गावंड मॅडम आपणास विनंती करतोय की आपण सन्माननीय म्हेत्रे मॅडम यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण.
त्यानंतर नागाव ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच साहेब श्री चेतनजी गायकवाड सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
चालला की शिक्षण ही बेसमेंट आहे आपली कर्तृत्वाची. त्यामुळे आम्ही शिक्षण आणि शेती या विषयात जास्त फोकसिंग करून आज दोन्ही शाळा आम्ही खूप चांगल्या अगदी अपडेट केल्या, ग्लोबल अपडेट केल्या. आणि याचा सगळं श्रेय आमच्या टीमला वर आमचे असे शाळेत शिक्षक हे खूप सपोर्टिंग रोल असतात. प्रत्येक विषय प्रत्येक असेल तर सहभाग करून, जरी आमंत्रित असेल नसेल तरी पण चर्चेत सहभाग घेऊन येणाऱ्या कुठल्याही विषयाचा यशस्वी करणं हा आमच्या सदस्यांचा वर आमच्या शिक्षकांचा हा चांगला एम असतो. आणि देवाच्या कृपेने या मातृभूमीच्या वतीने आम्हाला नेहमीच यश येतो.
यानंतर आमच्या शेवे केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर यांनीही मोलाचे असे मार्गदर्शन केले. यां यानंतर कोंढरी शाळेच्या आदरणीय शिक्षिका सौ समता ठाकूर मॅडम यांनी माझी शाळा माझी जबाबदारी या विषयावर खूप छान अशी चर्चा केली आणि या चर्चेमध्ये सर्व गुरुवर्यांचा सुद्धा सहभाग घेतला.
आज आपल्या शेवे केंद्राची शिक्षण परिषद माहे डिसेंबर दोन हजार चोवीसची शिक्षण परिषद इथं संपन्न झालेली आहे आणि या शिक्षण परिषदेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून नागाव ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांची सर्व टीम इथं उपस्थित राहिली होती आणि आपल्या विनंतीला मान देऊन ते इथं आले आणि आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. त्यांच्या उपस्थितीबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचं आभार मानित आहे. त्याचबरोबर या शिक्षण परिषदेसाठी आपले केंद्रप्रमुख आदरणीय म्हात्रे सर यांचे देखील मी शब्द.
अशा प्रकारे शेवे केंद्राची डिसेंबर माहाची शिक्षण परिषद मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निसर्गाच्या कुशीत वसलेल्या पिरवाडी शाळा येथे अत्यंत सुंदररित्या संपन्न झाली. आणि अशा प्रकारे आजच्या शिक्षण परिषदेसाठी पिरवाडी शाळेतील आदरणीय शिक्षक श्री थळे सर यांनीसुद्धा खूप मेहनत घेतली होती. खूप सुंदर पूर्वतयारी केली होती, खूप सुंदर नियोजन केले होते. अशा प्रकारे शेवे केंद्राचे शिक्षण परिषद खूप आनंदात, उत्साहात पार पडली. धन्यवाद.